धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करून आरक्षण द्यावे या मागणीसाठी आज कोल्हापुरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली धनगर बांधवांनी शेळ्या मेंढ्यांसह आंदोलनात सहभाग घेतला. जिल्ह्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने येथील राष्ट्रीय महामार्गावर तावडे हॉटेल चौकात हे आंदोलन करण्यात आले. आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभरात ठिकठिकाणी उपोषण सुरू असून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करणार असल्याचा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी सरकारला दिला आहे.
तर तुम्ही दोन हजार एकोणीसला शपथपत्रावरती धनगर जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही हे शपथपत्रावरती लिहून दिलाय. आता आज तुम्ही तात्काळ महाराष्ट्रातले सगळे धनगर रस्त्यावरती उतरलेत. हे जे सहा दाखले बोगस आहेत धनगर जमातीच्या लोकांनी काढलेले, ते आजच्या आज तात्काळ रद्द करा. आणि हे रद्द झाल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये झिरो धनगर आहे हे सिद्ध होत आहे आणि त्या जागी धनगर आहे असा जी आर राज्य सरकारनं काढावा, यासाठी आम्ही सगळे रस्त्यावरती उतरलेलो आहे. रस्त्यावरती उतरण्याचं दुसरं कारण, हे जे लोक आम्ही राजीनामा देतो, आम्ही आव करू त्याव करू, अरे तुमच्यावर आम्ही अन्याय करत नाही. आदिवासी जमातीच्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, अरे तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, तुम्ही मोठे असाल तर आम्ही मोठे असो, पण आपण भाऊ भाऊ आहोत. आप तुमच्या आरक्षणावरती अतिक्रमण करणं, आक्रमण करणं, तुमचं हिसकावून घेणं या महाराष्ट्रातल्या धनगरांचा स्वभाव नाही आहे.
धनगर बांधवांनी शेळ्या मेंढ्यांसह आंदोलनात हजेरी लावून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी धनगर समाजाचे नेते बाबासाहेब सावगावे, संजय अनुसे, अशोक कोळेकर, उदय डांगे, कल्लाप्पा गावडे, दत्तात्रय हजारे आदींसह समाजाचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.